नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, galli te delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. sai tamhankar नेटफ्लिक्सवरच्या भक्षक सिनेमामध्ये दिसणार आहे. या चित्रपटामध्ये sai tamhankar जिस्मित गौर या एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारणार आहे. अल्पवयीन मुलींवरती अत्याचाराविरोधात लढा देणाऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका सईनं साकारली.
3 महीने से ये रिपोर्ट सरकार के पास है और सरकार कुछ नहीं कर रही, तो बंसी साहू की पहुंच कहाँ तक है, तुम्हें समझ में आ रहा है ना?
ज्यादा उम्मीद मत रखना, केस बहुत स्ट्रांग नहीं है।
भूमी पेडणेकर, sai tamhankar आणि संजय मिश्रा हे तीन या मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. सईने यावर आजपर्यंत वैविध्यपूर्ण भूमिका साकारून तिच्या अभिनयाची चुणूक दाखवून दिली. आता हा नवा रोल सई कसा साकारणार आहे हे खरंच पाहणं आतुरतेचं असणार आहे. भक्षकमध्ये भूमी पेडणेकर ही पत्रकार तर sai tamhankar ही एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसणार आहे. अल्पवयीन मुलींवर होणारे अन्याय आणि अत्याचार यामुळे कोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागते यावरती या चित्रपटामधून भाष्य करण्यात आलंय. भक्षक या चित्रपटाच्या ट्रेलरला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आता 9 फेब्रुवारीला भक्षक हा नेटफ्लिक्सवर रिलीज होणार आहे.